काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांनी आर्वी व वर्धा विधानसभेच्या उमेदवारीकरिता काँग्रेस जिल्हा अध्यक्षांकडे दाखल केला अर्ज. काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांसह जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये तसेच वर्धा जिल्ह्याच्या जनतेमध्ये चांगली ओळख निर्माण असलेले तसेच काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांनी दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास वर्धा येथील सद्भावना भवन येथे काँग्रेस जिल्हा अध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्याकडे आपला आर्वी व वर्धा विधानसभेच्या उमेदवारीकरिता आपला अर्ज शेकडो कार्यकर्त्यांसह सुपूर्द केलाय. वर्धा जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. पक्षाच्या आर्वी किंवा वर्धा विधानसभेची उमेदवारी दिल्यास निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
ची जी पद्धत आहे ती एक रेग्युलर पद्धत आहे. त्याच्यापासून वेगळं आज जे आपल्याला या ठिकाणी भरपूर गोतावळा आर्वी विधानसभा क्षेत्राचा पाहायला मिळाला, त्याचं कारण असं आहे की नुकतंच काँग्रेसचे नेते राष्ट्रवादीचे खासदार झाले आहेत, तर आर्वी विधानसभा क्षेत्र ही व्यक्तिकेंद्रित होती आणि म्हणून आता आर्वीत ना लोक उरलेत ना उमेदवार उरलेत आणि ना तिथे पक्षाचं काही संघटन उरलं. अशा प्रकारचा एक संदेश वरिष्ठांना जाऊ नये आणि लोकांना सुद्धा जाऊ नये, त्याच्यासाठी आज आर्वी विधानसभा मतदारसंघातून मोठ्या प्रमाणातून आज आर्वी विधानसभा क्षेत्राचे एक्झॅक्ट किती लोकांनी अर्ज केले ते जिल्हाध्यक्ष साहेबच सांगू शकतील. आम्ही 3 लोकांनी अर्ज या ठिकाणी केलेत आर्वी विधानसभा क्षेत्रातून उमेदवारी मागण्याकरता काँग्रेसकडे. आणि एक आनंदाची बाब मला अशी वाटते की आर्वी विधानसभा क्षेत्रात जितकी काँग्रेस मजबूत आहे ही व्यक्तिकेंद्रित कधीच नव्हती. कधी शिवचंद चुडीवाल तिथून त्या ठिकाणी आमदार होते तेव्हा सुद्धा आज ज्यांनी उमेदवारी अर्ज भरला ते बाबूजी मोहोळचे चिरंजीव, त्या काळात त्यांचे वडील बाबूजी मोहोळ त्या ठिकाणी एक ॲक्टिव्ह काँग्रेसचे कार्यकर्ते होते. त्याच्यानंतर स्वर्गीय डॉक्टर शरदराव काळेसाहेब त्या ठिकाणी आमदार झाले आणि त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव अमर काळेसाहेब त्या ठिकाणी काँग्रेसचे आमदार झाले. परंतु आर्वी मतदारसंघ हा कायम पंजाच्या मागे राहिलाय, पंजाच्या हाताशी राहिलाय, काँग्रेसच्या पाठीशी राहिलाय. हे आज आर्वी विधानसभा क्षेत्राच्या लोकांना दाखवायचं होतं. त्याच्यासाठी आज जिल्हा काँग्रेस कमिटीवर सगळे हे आर्वी विधानसभा क्षेत्राचे लोक आलेत. त्यांनी अध्यक्षांना ही विनंती केली की बा आम्ही सगळे पंजासोबत आहोत, काँग्रेससोबत आहोत. आणि आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, जरी खासदार या ठिकाणी राष्ट्रवादीचे झाले तरी अजूनपर्यंत काँग्रेसच्या कोणत्याच कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी अद्याप काँग्रेसचा एकही राजीनामा आलेला नाही आणि कोणीच अधिकृतरित्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला नाही. म्हणून आर्वी विधानसभा क्षेत्रात काँग्रेस ही मजबूत आहे. आणि आज एक इकडे जोरे सर आहेत, इकडे मोहोळ साहेब आहेत आणि मी, असे 3 उमेदवारी अर्ज आमचे या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीत आले.